ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथमध्ये एका बिल्डरकडून जेसीबीच्या सहाय्याने झाड पाडलं जात असताना हे झाड एका गॅस कर्मचाऱ्याच्या डोक्यात येऊन पडलं. त्यामुळे हा कर्मचारी गंभीर जखमी झाला असून त्याची अक्षरशः मृत्यूशी झुंज सुरू आहे. तर यामुळे अनेक गाड्यांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या प्रकरणी संबंधित बिल्डरवर कारवाई करण्याची मागणी होत असून अंबरनाथ पालिकेने मात्र अद्याप कोणतीही कारवाई केलेली नाहीये. अंबरनाथ पूर्वेतील कानसई सेक्शनमध्ये मनोहर कला केंद्रासमोर एका बिल्डरच्या बांधकाम प्रकल्पाचं काम सुरू आहे. या बिल्डरकडून दोन इमारतींच्या मध्ये असलेलं झाड जेसीबीच्या सहाय्याने पाडण्याचं काम सुरू होतं. मात्र यावेळी कोणत्याही सुरक्षात्मक उपाययोजना करण्यात आल्या नव्हत्या. हे झाड कुठल्या बाजूला कोसळेल याचा अंदाज घेऊन आधीच क्रेनच्या सहाय्याने झाडाला दोऱ्या बांधणं आवश्यक होतं. मात्र तसं कोणतंही नियोजन न केल्यामुळे हे झाड थेट शेजारील सोसायटीच्या भागात जाऊन कोसळलं. या सोसायटीत काम करत असलेल्या गॅस कर्मचाऱ्याच्या डोक्यात हे झाड पडल्यानं त्याला गंभीर दुखापत झाली असून त्याच्यावर सध्या उल्हासनगरच्या खाजगी रुग्णालयात अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. त्याची प्रकृती अतिशय चिंताजनक असल्याची माहिती समोर आली आहे. तर दुसरीकडे शेजारील सोसायटीखाली उभ्या असलेल्या चार चाकी आणि दुचाकी गाड्यांचंही यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या घटनेनंतर शिवाजीनगर पोलीस, अंबरनाथ नगरपालिका आणि अग्निशमन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. मात्र त्यानंतर या घटनेला 24 तास उलटूनही अद्याप या बिल्डरवर पालिकेकडून किंवा पोलिसांकडून कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात आलेली नाहीये. त्यामुळे कारवाई टाळण्यासाठी आणि हे प्रकरण दडपण्यासाठी अंबरनाथ पालिकेच्या अधिकाऱ्यांवर कुणाचा दबाव आहे का याची चर्चा आता सुरू झाली आहे. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.